नमस्कार शेतकरी मित्रांनो, Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कांदा पीक विशेषज्ञ, आणि <clears throat> आज आपल्याला मी काही वर्षांपासून कांदा पीक उत्पादकांना भेडसावणारी जी समस्या आहे ते पिळ्या रोगाची, त्याविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. मित्रांनो, पिळ्या रोग हा कोलेटोट्रायकम नावाच्या एका जमिनीत वाढणाऱ्या बुरशीमुळे होतो आणि गेल्या काही वर्षांपासून ह्याचा प्रसार आपल्या भागामध्ये विशेषतः खरीप हंगामाच्या कांद्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसून आला. आपल्याच भागामध्ये नाही तर शेजारच्या मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान, कर्नाटक ह्या राज्यांमध्ये सुद्धा ह्या रोगाची समस्या अनेक शेतकऱ्यांना दिसली आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान हे शेतकऱ्याचं झालेलं आहे. तर ही समस्या कशामुळे येते, याला आपण कसं थांबवायचं, याचं व्यवस्थापन कसं करायचं, ह्या वर्षी शेतकऱ्यांना माहिती असणं आवश्यक आहे. मी ज्याप्रमाणे आपल्याला नेहमी सांगत असतो की अलीकडे जमिनीतल्या सहा प्रकारच्या बुरशी आपल्या पिकांना त्रास देतात. त्यामध्ये Fusarium, Pythium, Phytophthora, Sclerotinia, rhizo Rhizoctonia आणि कोलेटोट्रिकम ह्या ज्या सहा बुरशी आहेत त्यांचा प्रादुर्भाव आपल्या अनेक प्रकारच्या पिकांवरती होत होतो. म्हणजे आपण या मागच्या एक दोन वर्षांचा विचार केला तर पावसाळी हंगामामध्ये टोमॅटोला फायटोपथोरा या बुरशीने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. तसंच कांद्याचं नुकसान हे फ्युझेरियम आणि कोलेटोट्रिकम ह्या बुरशींमुळे केलं. फ्युझेरियम ह्या बुरशीमुळे कांद्या पिकाच्या रोपांची मर होणे हा मोठा प्रश्न निर्माण होतो. पण कोलेटोट्रिकम ही अशी बुरशी आहे जी कांद्या पिकाच्या रोपांचं नुकसान तर करतेच करते, पण मुख्य पिकामध्ये सुद्धा याचा प्रादुर्भाव जर झाला तर कंदवाढी कंदवाढीची जी स्टेज आहे ती खूप बाधित होते आणि क कंदांची किंवा जो कांदा असतो तो कांदा पोसत नाही, पोसला तरी तो खराब होतो आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होतं. बुरशीच्या व्यवस्थापनासाठी काय काय आपल्याला करता येईल त्याची आपण इथे माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला एक लक्षात ठेवा की ज्या जमिनीमध्ये अगोदरच्या वर्षी ह्या पिळ्या रोगाचा किंवा कोलेटोट्रिकम ह्या बुरशीचा प्रादुर्भाव झाला होता आणि मोठ्या प्रमाणात आपल्या पिकावरती ही बुरशी आलेली होती, हा रोग आलेला होता आणि त्यांनी आपलं नुकसान झालेलं असेल तर अशा शेतामध्ये कमीत कमी दोन ते तीन वर्ष परत तेच पीक घेण्याचं टाळायचं. म्हणजे पिकाचा फेरपालट करणं ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नर्सरीमध्ये जेव्हा आपण रोपं टाकतो किंवा शेतामध्ये रोपं टाकतो तर ही समस्या येऊ नये म्हणून आपल्याला जमिनीची प्रक्रिया करणं आवश्यक आहे आणि यासाठी आपल्याला रासायनिक नाही तर जैविक बुरशीनाशकांचा वापर करावा लागतो. यामध्ये जैविक बुरशीनाशकं ज्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे आणि बॅसिलस आहे, तर याच्या वेगवेगळ्या स्पेसीज आहेत. तर बॅसिलस सबटिलिस, सुडोमोनास आणि आणि ट्रायकोडर्मा, ट्रायकोडर्मामध्ये व्हिरिडी हा प्रकार जो आहे तो प्रकार आपल्याला घ्यायचा आहे. तर ह्या सगळ्या बुरशीनाशकांचा आपल्याला एकत्रित वापर एकरी एक किलो किंवा एक लिटर ह्याप्रमाणे करायचा आहे. जमीन तयार करण्याच्या वेळी वाफे तयार झाल्यानंतर आपण लागवड करण्याच्या अगोदर याचा करायचा किंवा बियाणं पेरणी करण्याच्या अगोदर याचा वापर आपण करायचा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा येतो की या रोगाचा प्रसार जर नर्सरीमध्ये किंवा रोपवाटिकेमध्ये झालेला असेल, आता नर्सरीमध्ये मी सांगितलंय तुम्हाला अगोदर पण की आपल्याकडे मर समस्या येते, मर ही फ्युजेरियममुळे येते आणि ही जे पिळ्या रोग येतो तो कोलेट्रायकममुळे येतो. पण या दोन्ही बुरशी जमिनीतनं असल्यामुळे जेव्हा पावसाचं प्रमाण जास्त होतं आणि पावसाचे शिंतोडे ह्या एका रोपावरून दुसऱ्या रोपावर जातात, म्हणजे जमिनीचे जे जमिनीचे जे मातीचे कण असतात ते पावसाच्या मुळे रोपांवरती उडतात, तर अशा वेळी या उडणाऱ्या थेंबांसोबत ही बुरशी प्रसार करते आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस जास्त झालेला असतो किंवा जोराचा पाऊस होतो तिथे या बुरशीचा प्रादुर्भाव जास्त होतो. तर हे आपल्याला टाळता येण्यासाठी एकतर आपण जे रोपांची पेरणी आहे ती कमी करायची, म्हणजे पातळ करायची. त्यानंतर जमिनीमध्ये ही जैविक खतं आणि जैविक बुरशीनाशकं टाकायची आणि बियाणं पातळ पेरायचं. ह्या सगळ्या गोष्टी आपण मर रोगाचं नियंत्रण करण्यासाठी करतो, तसंच इथे पण करायचे आहे. इथे आणखीन आता एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे जर आपल्या नर्सरीमध्ये अशी रोपं आपल्याला दिसली, आता रोपं कशी दिसतील तर रोपांचा खालचा जो भाग आहे, जमिनीतला भाग आणि जमिनीच्या वरचा भाग जो मानेचा भाग असतो तो असा लांबट होतो आणि असा वाकडा होतो. पानांना सुद्धा असा एक प्रकारे पीळ बसतो आणि ते पानं अशी वाकडी वाकडी वाढतात याच्यावरनं आणि अशी लांबट होतात. तर ह्या रोपांकडे ज्या या कोलेटोट्रिकम किंवा पिळ्या रोगाने ग्रासित रोपं असतील ते पाहिल्याबरोबर आपल्या लक्षात येतं की ही रोपं सर्वसाधारण दिसत नाहीत, काहीतरी वेगळेपणा ह्याच्यामध्ये आलेला आहे. आणि हा वेगळेपणा जर जास्त मोठ्या प्रमाणात असेल तर शक्यतो अशी रोपं आपण लागवडीसाठी वापरू नये, कारण त्यामध्ये पुढे मर होण्याची शक्यता तसंच कंद वाढ न होण्याची शक्यताही जास्त असते. पण थोडाफार प्रमाणात आलेला असेल किंवा त्याचा प्रादुर्भाव आपल्याला नर्सरीत दिसला नाही पण मुख्य शेतात दिसू नये म्हणून ह्या रोपांच्या मुळांची प्रक्रिया आपल्याला जैविक बुरशी बुरशीनाशकांनी मुख्य शेतात लागवडीपूर्वी सुद्धा करता येते किंवा रासायनिक बुरशीनाशकांनी सुद्धा करता येते. तर अशा प्रकारे आपल्या रोपांची जेव्हा आपण लागवड करतो, साधारण पेरणी केल्यानंतर सहा ते सात आठवड्यांनी ती रोपं नर्सरीतनं काढल्यानंतर शेतामध्ये लागवड करण्याच्या अगोदर आपण जैविक बुरशीनाशकं किंवा रासायनिक बुरशीनाशकं यांचा वापर आपण करून या रोपांची मुळं पाच मिनिट, कमीत कमी पाच मिनिट या द्रावणामध्ये बुडवून ठेवायची, मुळं पूर्ण भिजतील याची दक्षता घ्यायची आणि नंतर ह्या मुळांचं जे अतिरिक्त पाणी असतं ते झारून घेऊन आपण ही रोपं लागवडीसाठी वापरायची. याच्यामुळं आपल्याला या बुरशीचा प्रादुर्भाव कमी करता येतो आणि आपल्या रोपांची बचत होते. त्यानंतर आपण आणखीन एक पाहिलं की आपण हे सगळं केल्यानंतरही जर काही वेळा ह्या पिळ्या रोग नर्सरीमध्ये किंवा मुख्य शेतामध्ये आपण आपल्याला दिसला तर अशा वेळी आपल्याला काही ठराविक बुरशीनाशकांची फवारणी करण्याची शिफारस तज्ञांनी केलेली आहे. तर यामध्ये आपण जेव्हा करपा येतो तेव्हा आपण मॅन्कोझेब नावाचं कार्बनडिझिम ह्या नावाचं जे बुरशीनाशक आहे त्याचा वापर करतो. पिळ्या रोग असेल तर आपल्याला ह्या बुरशीनाशक फायदा होणार नाही, यासाठी आपल्याला झिनेब किंवा झायम किंवा हेक्झॅकोनाझॉल या ग्रुपली जे बुरशीनाशक आहेत त्यांचा वापर करावा लागतो. म्हणजे झायरम वापरायचा असेल तर आपण कुमानियल ह्या द्रवरूपी बुरशीनाशकाचा वापर एका लिटरला तीन ग्राम ह्या प्रमाणात करू शकतो. जर झायरम न वापरता आपल्याला झिनेब वापरायचा असेल तर डायथिन झेड अठ्ठ्याहत्तर नावाचं औषध आहे, बुरशीनाशक आहे, त्याचा वापर आपण अडीच ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे करू शकतो. आणि हेक्झॅकोनाझॉल ग्रुपमधले जे औषधं आहेत पाच टक्के तीव्रतेची, त्यांचा वापर आपण एका लिटर पाण्यामध्ये एक मिली, जास्तीत जास्त दोन मिलीपर्यंत आपण करू शकतो. आणि यांची बुरशीनाशकांची आपण फवारणी केली कुठल्याही एका बुरशीनाशकाची, आणि जास्त वेळा फवारणी द्यायची असेल तर आलटून पालटून याची फवारणी करायची, त्याचा वापर आपण केला. आणि त्यासोबत आपण ॲडज्युवंट म्हणजे एक जो स्प्रे सहाय्यक असतो तर त्याचा वापर जर आपण केला, त्यात अनेक प्रकारचे स्प्रे सहाय्यक आहेत, त्यातल्या त्यात सिलिकॉन आधारित स्प्रे सहाय्यक आपण वापरू शकतो, त्याच्यासोबत आपण वापर करायचा फवारणीच्या द्रावणात, तर या बुरशीनाशकांचा आपल्याला फायदा चांगला होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या पिळ्या रोगाचं नियंत्रण हे जमिनीची प्रक्रिया, बीज प्रक्रिया, रोपांची प्रक्रिया आणि ज्या ठिकाणी शेत लाव शेतामध्ये आपण ही रोपं टाकतो त्या ठिकाणी जैविक बुरशीनाशकांचा वापर आपण जर केला तर निश्चितपणे आपण या पिळ्या रोगापासून आपल्या खरीप कांद्याचं होणारं नुकसान हे टाळू शकतो. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्या काही शंका असल्या, काही आपल्याला आणखीन प्रश्न असले तर ते विचारा, तुम्ही सांगतो आम्ही या खिडकीमध्ये टाका, आम्ही आपले शंका निरसन करू. ज्या शेतकऱ्यांनी अजून Grape Master यूट्यूब चॅनेलला सब सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे Grape Master app download करून घ्या आणि अशा प्रकारच्या शास्त्रीय माहितीचा फायदा घ्या. त्याचप्रमाणे आपल्याला येणारे प्रश्न आमच्यापर्यंत आले तर त्या प्रश्नावर आधारित शास्त्रोक्त मार्गदर्शन आपल्याला या चॅनेलच्या माध्यमातून होत राहील. धन्यवाद.